नमस्कार, Petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मटर कचोरीसारखी टेस्ट असलेली खुसखुशीत मटर पुरी बघतो आहे. ही मटर पुरी खायला खूप टेस्टी असते. ही तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता, घरी कोणी गेस्ट आले असताना बनवू शकता. एवढंच नाही तर तुम्ही ही मटर पुरी जेवणातसुद्धा बनवू शकता. खायला खूप टेस्टी लागते. हिरव्या मटरचा सीझन फक्त 3 ते 4 महिनेच असतो. यासारख्या वेगवेगळ्या मटरच्या रेसिपीज आपण नक्की ट्राय करायला पाहिजेत. इथे तुम्ही फ्रोझन मटरपासूनही मटर पुरी बनवू शकता. 2 वाटी भरून आपण हिरवे मटर घेतलेले आहे. मटर स्वच्छ धुवून घेतलेले आहे. साधारण जवळपास अर्धा किलो एवढे आहेत हे. मिक्सरच्या पॉटला घालून घेतलेले आहे आणि यात आता आपल्याला पाणी बिलकुलही घालायचं नाही. कढीपत्ता घेतलेला आहे. माझ्याकडे अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. जर तुमच्याकडे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट नसेल तर तुम्ही यात 6 ते 7 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि 5 ते 6 मिरच्या घालून घ्यायच्या. 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि याचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरवर. तर हे बघा, जाडसर आपलं वाटण तयार झालेलं आहे. पाणी घातलेलं नाही आहे, त्यामुळे हे थोडंसं जाडसर आपल्याला जसं पाहिजे होतं तसं झालेलं आहे. पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. <coughs> सॉरी, एक पळी भरून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की हिंग घालून घ्यायचा. पाव चमचा एवढा हिंग घातलेला आहे आणि मिक्सरमधलं पूर्ण वाटण आपण यात घालून घेतलेलं आहे. याप्रमाणे पूर्ण वाटण मी घालून घेतलेलं आहे. थोडंसं फ्राय करून घ्यायचं. यात आता आपल्याला अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. तर 1 चमचा अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही पहिले पण घालू शकता. हिंग घातला की 1 चमचा अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेतली तरीही चालेल आहे. 2 मिनटं ती तेलामध्ये परतवून मग वाटण घालायचं. इथे मी सोबतच घातलेलं आहे. छान असं 2 मिनिट परतवून झालेलं आहे आपलं. 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे, कारण यात मिरची घातली आपण. पाव चमचा हळद घातलेली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर घातलेला आहे आणि बडीशेपचे पावडर करून घेतलेलं आहे. तव्यावर भाजून त्याचं पावडर करून घेतलं आहे. 1 चमचा घातलेला आहे. 1 चमचा धणे पावडर घातलेला आहे आणि 1 चमचा आमचूर पावडर घातलेला आहे. सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचा मीठ घातलं आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे. हे सगळं साहित्य आपण एकदमच घातलेलं आहे, तर मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे चाट मसाला पण घालू शकता. 1 चमचा चाट मसाला घालायचा. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याप्रमाणे 2 मिनिट पुन्हा भाजून घ्यायचं. मंद गॅसवर भाजते आहे, लो फ्लेमला.
छान असं भाजून झालं आहे बघा. तर यात आता आपल्याला व्यवस्थित भाजून झाल्यावर अर्धा चमचा काळा मसाला घालायचा आहे किंवा गरम मसाला घालून घ्यायचा. इथे मी गरम मसाला घातलेला आहे. सोबतच कोथिंबीर घालायची, भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे बघा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झालेलं आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. तर याप्रमाणे मिक्स झालं की गॅस बंद करून द्यायचा आणि हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड होतपर्यंत आपण कणिक भिजवून घेतो आहे. तर इथे मी 1.5 ग्लास गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कणिक आहे. यात आपल्याला 3 टेबलस्पून एवढा रवा घेतलेला आहे, बारीक रवा चाळून घेतलेला आहे, घालून घ्यायचा. सोबतच आपण इथे एक बॉईल बटाटा घालणार आहोत. तर हा बटाटा मी बॉईल करून घेतलेला आहे, साल काढून घेतलेला आहे. किसणीवर किसून आपण हा यात मिक्स करून घेणार आहोत. याप्रमाणे किसणीवर किसून घेते आहे. यात आता आपल्याला ओवा घालायचा आणि मीठ घालायचं आहे. तर 1 चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर क्रश करून घालून घ्यायचा. 1 चमचा मीठ घातलेला आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. 1 पळी भरून तेल घातलेलं आहे, कच्चं तेल आहे. सगळं साहित्य आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पहिले. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण पोळीची कणिक मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट ठेवायचा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे हळद पण घालू शकता, थोडंसं तिखट पण घालू शकता. गोळा आपला तयार झालेला आहे बघा, छान असा घट्ट आहे. थोडंसं वरतून पुन्हा तेल घालायचं आणि थोडंसं चोळून पुन्हा ठेवून द्यायचं आहे आपल्याला. साधारण 5 ते 7 मिनिटासाठी आपण हा ठेवून देणार आहोत असाच झाकून. आणि आता आपल्याला बघून घ्यायचं, हे छान असं मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. स्टफिंगचं हे मिश्रण आहे आपलं. हे बघा, छान असं थंड झालं आहे आणि गोळा होतो आहे. तर मी जेवढी आपण कणिक भिजवली त्यातली अर्धी कणिक घेतलेली आहे आणि याचे छान असे गोळे करून घ्यायचे आपल्याला. तर इथे मी 10 पुऱ्या करून घेणार आहे. बाकीचं मिश्रण, बाकीची कणिक तशीच राहू दिलेली आहे. साधारण 5 पुऱ्यांची कणिक मी ठेवून दिलेली आहे.
तर आपण 10 गोळे करून घेतो आहे, सारखे आकाराचे गोळे करून घ्यायचे. तर हे आपले गोळे तयार झालेले आहे. हाताने चला आपण पुरीचा शेप देतो आहे. तर याप्रमाणे थोडासा खोल असा वाटीसारखा शेप द्यायचा, आतमध्ये मिश्रण भरायचं आहे आणि गोळा बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा याप्रमाणे गोळा बंद करून घ्यायचा आणि हातावर मध्ये ठेवून थोडासा प्रेस करून घ्यायचं. तर याप्रमाणे आपण अजून एक गोळा हे करून बघतो आहे. तर याला पुरीचा आकार दिला आहे, आतमध्ये मिश्रण ठेवलं, गोळा बंद करून घ्यायचा सगळ्या बाजूनी वरती उचलून आणि गोळा बंद केल्यावर मध्ये हाताच्या मध्ये ठेवून प्रेस करून घ्यायचा. तर हे सगळे आपण याप्रमाणे गोळे तयार करून घेतलेले आहे. याला आपण आता थोडंसं लाटून घेणार आहोत. पोळपाटावर थोडंसं पीठ घालून घेतलेलं आहे. हलक्या हाताने याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे आणि ही आपली पुरी मटरची पुरी तयार झालेली आहे. तर याप्रमाणेच आपण सगळ्या पुऱ्या तयार करून घेतो आहे. अजून एक पुरी मी तुम्हाला लाटून दाखवते आहे. हे बघा, छान अशा या सगळ्या 10ही पुऱ्या तयार झालेल्या आहेत. थोडं मिश्रण आपल्याजवळ उरलेलं आहे आणि थोडी कणिक पण उरलेली आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे, चेक करून घेतो आहे आपण. तर तेल गरम झालेलं आहे, गॅसची फ्लेम लो आहे. एक एक करून आपल्याला यात पुऱ्या सोडून घ्यायच्या आहे. तर एका वेळेला 2 ते 3च पुऱ्या सोडायच्या, खूप जास्त सोडायच्या नाही, कढईच्या आकारानुसार ठरवायचं. तर इथे मी 3 पुऱ्या घालून घेतलेल्या आहे, तळून घ्यायच्या छान. सध्याच आपल्याला याला चमचा किंवा झारा लावायचा नाही आहे, छान अशी फुगू द्यायची आणि नंतरच लावायचं आहे. तर हे बघा, पलटवून घेतली आहे मी, टम्म अशी पुरी आपली फुगून आलेली आहे. होऊ द्यायची तेलामध्ये, पलटवून घ्यायचं असं आणि आपल्याला पाहिजे तसा रंग ठेवून काढून घ्यायची आहे. तर छान अशी ही कचोरीसारखी टम्म फुगून आलेली आहे. दुसरी पण पुरी आपण काढून घेतो आहे. याप्रमाणेच आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. एक एक करून आपण सगळ्या पुऱ्या तळून घेतो आहे, काढून घ्यायची आणि या आपल्या सगळ्या पुऱ्या तयार झालेल्या आहे बघा. तर याप्रमाणे खुसखुशीत अशी आपली कडक कशी पुरी तयार झालेली आहे. याप्रमाणे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे आणि पहिले व्हिडिओ बघता येईल आहे. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.